उन्हाळ्यातील पावसामुळे हाता गावातील नागरिकांच्या घरात घुसलं पाणी. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम हाता इथं आलेल्या अवकाळी पावसामुळे हाता गावातील परिसरात खूप पाऊस व वादळासह गारांचा पाऊस सुद्धा झाला. अवकाळी पावसाचं पाणी अनेकांच्या घरामध्ये घुसलं. जीवनापयोगी वस्तू पाण्यात चिंब ओल्या झाल्या. घरावरील टीन पत्रे उडून झाडं उन्मळून पडले. नवीन वस्तीत अनेक घरात पाणी शिरलं. अचानक आलेल्या आ- अवकाळी पावसामुळे अनेकांची तारांबळ झाली. काही दुकानात पाणी शिरून नुकसान झालं. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं. पाऊस, हवा, वादळानं जीवित वा कोणत्याही प्रकारचा अपघात झाला नाही. मात्र गरीब कुटुंबातील नागरिकांचं नुकसान झाल्याची पाहणी करून नुकसान भरपाई व पावसाळ्यात ग्रामपंचायत हाता यांनी विशेष लक्ष द्यावं अशी नागरिकांची मागणी जोर धरते आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
शिरलेलं आहे घरामध्ये. बसायला सुद्धा ह्या जागा नाही आहे. एक म्हातारी राहत आहे, गुंफाबाई दामोदर. गुंफाबाई हरिभाऊ दामोदर यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे आणि पूर्ण परिसरात पाणी पाणी झालेलं आहे.
पांडेबाबा दा दाखवलं की येते ना तो सर्व करते ना.
हा, सर्व
हे अंदर पाणी हा बघ इकडे. अंदर जातो इकडे. हा?
हो.
बंद इकडून पाणी पाणी दाखवले. हो, सकाळी.
होते ना, भगतचं घ्या, गुंफाबाईचं घ्या.
हा, तुम्ही वेळात तीन चार घरात नाही.
हा, पाठीमागं कसं तुमचं तुमचं नाव नाही.
उभं राहायला जागा नाही.
गुंफाबाईचं घ्या. हो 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 गुंफाबाई पाण्याच्या उभ्या राहा. ये बाई, असं हाती पाणी जर टाक असं थोडस बाई.
पाणी घ्या, पाणी.
पाण्यात उभी राहणं अशी. हा, पाणी असं टाक, फोटो निघते ना तुला. हा, जमलं?
हाता गावामध्ये चक्रीवादळ होतं. सर्व परिसरामध्ये झाडांचं नुकसान. नाजूकराव दामोदर यांच्या घरामागे असलेले एक झाड घरामो घरामागे कोसळले असून कुठलीही दुर्घटना नाही आहे.